चिंचोली भंगार येथे सकल महादेव कोळी समाजाच्या वतीने आदिवासी दिन साजरा. पुणे संशोधन समितीचे सचिव राजेंद्र भारूड यांचा केला निषेध. 9 ऑगस्ट क्रांती दिनाचे औचित्य साधून निलंगा तालुक्यातील चिंचोली भंगार या ठिकाणी सकल आदिवासी महादेव कोळी समाजाच्या वतीने आदिवासी दिन साजरा करण्यात आलाय. त्याचबरोबर TRTIचे आयुक्त राजेंद्र भारूड यांचा निषेध यावेळी नोंदवत समाजाच्या वतीने त्या पदावरून तात्काळ बडतर्फ करावे अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात येतो. दादगी, भंगार, चिंचोली, येळनूर, लिंबाळा, बामणी, कासार, बालकुंदा, लांबोटा आदी गावांसह तालुक्यात आदिवासी जागतिक दिन मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. तर मराठवाडा सकल आदिवासी महादेव कोळी समाजाच्या वतीने निलंगा तालुक्यातील भंगार चिंचोली येथे आदिवासी दिन साजरा करून बिरसा मुंडा, रघुजी भांगरे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी TRTIचे आयुक्त राजेंद्र भारूड यांनी मराठवाड्यातील कोळी समाजाबद्दल बोगस हा शब्दप्रयोग केल्याने त्यांचा निषेध नोंदवून ठराविक समाजाबद्दल आपुलकी दाखवून विस्तारित क्षेत्रातील महादेव कोळी, मल्हार कोळी, डोंगरे कोळी, टोकरे कोळी सतत अन्याय त्यांच्याकडून झाला आहे. जात पडताळणी व महसूल यंत्रणेच्या माध्यमातून सुलभप्रमाणे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जाचक अटी लावून त्यांना अडचणीत आणण्याचं षडयंत्र रचत ठराविक जमातीलाच फायदा करीत आहेत. त्यांच्या या वर्तणुकीचा निषेध करत भंगार चिंचोली येथे कोळी बांधवांनी निषेध व्यक्त केला आहे.